सोलापूर रेल्वे विभागाने तिकीट तपासणीबाबत दिलेलं टार्गेट मुदतीच्या आत पूर्ण करताना अधिकची रक्कम प्राप्त केल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली.
मध्य रेल्वेचे सोलापूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ विभागीय व्यावसायिक व्यवस्थापक LK Raniyewale आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक श्रीमती कल्पना बनसोडे यांच्या देखरेखीखाली आरामदायी आणि सुरक्षित प्रवास उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं सोलापूर विभागातील गाड्यांमध्ये तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. 2023-24 या आर्थिक वर्षासाठी मध्य रेल्वे मुख्यालयाकडून सोलापूर विभागासाठी 26.72 कोटी रुपयांचे तिकीट तपासणीचं लक्ष्य देण्यात आलं होतं. आपली सर्वोत्तम कामगिरी करत असताना सोलापूर विभागानं हे लक्ष्य आर्थिक वर्षाअखेरीस सुमारे 1.5 महिना शिल्लक असतानाच पूर्ण करून 30.75 कोटी रुपये इतकं अधिकतम शुल्क जमा केलं. सदरची रक्कम ही आर्थिक वर्षासाठी दिलेल्या लक्ष्य रकमेशी तुलना केली असता 15.11% इतकी अधिक आहे.